नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज अतिशय मनमोहक अशा प्रसन्न अशा वातावरणामध्ये
हो माझे गुरुराया, नमन माझे हो माझे गुरु.
सौ सोनालीताई श्री शामराव राजेभाऊ ढवळे, राहणार नांदेड यांच्याकडे आई जगदंबेचा, लक्ष्मी मातेचा पोतराजाचा कार्यक्रम संपन्न झाला.
शंकराच्या पार्वतीला नमन माझे हो, नमन माझे हो माझे गुरुराया, नमन माझे हो माझे गुरु.
यावेळी जय मल्हार वाघे मंडळ, मौजे घरणी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील सुप्रसिद्ध पोतराज हनुमंत भगवानराव शिंदे यांचा फार बहारदार असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
हो माझे
यांचा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव पंच्याऐंशी चौतीस बासष्ट. तरी पाहूयात आपण आई जगदंबेच्या, लक्ष्मी मातेच्या पोतराजांचा जागरणाचा कार्यक्रम.
शपथ जीव लागला ये माझा दुर्नीला, लागला ये माझा दुर्नीला, जीव लागला ये माझा दुर्नीला,
कार्यक्रम आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व नवनवीन असे कार्यक्रम पाहण्यासाठी जरूर जरूर सबस्क्राईब करा.
लागला ये माझा
पाहूयात आईसाहेबाचा पोतराजांचा जागरणाचा कार्यक्रम.
जीवाची या सांगू कुणाला, सुखाच्या मदनानं झोळी भर. सेवा करते मन भावान, नाव तुझं घेता घेता याव मरण. सेवा करते मन भावान, नाव तुझं घेता घेता याव मरण. येते हसून डाव्या डोळ्यानं आई दिसती घारोळी, गाडी वाहनाला देते हसून रोळी. चाल चाल मा चांद्या नगरा, एवढं वराड मा कुठ चाल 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 मा चांद्या नगरा. नारळाच्या गोण्या दोन एवढी लेणार आहे कोण, एवढ्या नारळाच्या गोण्या दोन अशी घेणार आहे कोण. नगरची मालकीन गोंड राजाची आहे बहीण. एवढं वराड मा कुठ चाल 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 मा चांद्या नगरा. एवढ्या पातळाच्या गो बाळपुत्रा तू केस कापू नको झटका काही माहीत नाही. आई लकाईचा लय कायदा कडक आहे, आई लकाईचा लय कायदा कडक आहे. दगडा धोंड्यामध्ये झाडा झुडपामध्ये लकाबाईचा रहिवास. दगडा धोंड्यामध्ये झाडा झुडपामध्ये लकाबाईचा रहिवास. बाळपुत्रा तू केस कापू नको झटका काही माहीत नाही. आई मर्याईचा लय कायदा कडक.
पैशाला पैसे.
घाई बाई, अन मला चांद्याला जायचं घाई घाई बाई.
माझी येडामाई निघाली पाण्याला, माझी येडामाई निघाली पाण्याला ग, माझी येडामाई निघाली पाण्याला. अंड्यावर अंडा कशाला कळते चिंबळ्या डोईला, माझी येडामाई निघाली पाण्याला ग, माझी येडामाई निघाली पाण्याला, माझी येडामाई निघाली पाण्याला ग, माझी येडामाई निघाली पाण्याला. पेट पुनवाला आंबा, पंगे पुनवला, आंबाचा माझ्या होतो सवळा, येडूचा माझ्या होतो सवळा. आंबा ग काय सांगू परडी मला आली, आंबा ग काय सांगू परडी मला आली, बाण मला दिली ग आंबा बाण मला दिली, बाण मला दिली ग आंबा बाण मला दिली. सोन्याची ग सोन्याची गयात माळ फुलची, सोन्याची ग सोन्याची गयात माळ फुलची.
आ जगदंबा दार गाई गाई, जगदंबा दार गाई गाई, काल सोडला मथुरान बनाई, काळ मेले गोळी बनान, गोळी दिली भीमाना एकीन, काळ मेले माता धर्माने गोळी वंदन, माता धर्माय गोळी वंदन, माता धर्माय भक्त करण, शिवाबायाय जळमन, गोळी दिली भीमाना एकीन, शिवाबाया आय जळमन, गोळी दिली भीमाना.
जय
शिवालाल महाराज.
महाराज की जय.
नाही जीव झाला माझा हैराण, सोडा व्यसन दारूच ध्यान, दारू पायीच झाली धुळदाण. दळणातलं दळण नेता चोरून चोरून, कसे जाता हो तुम्ही दुरून दुरून. दळणातलं दळण नेता चोरून चोरून, कसे जाता हो तुम्ही दुरून दुरून.
दमा दमान घ्या.
किती सांगू बाई सुखी संसार नाही, जीव झाला माझा हैराण, सोडा व्यसन दारूच ध्यान, दारू पायीच झाली धुळदाण. नात्या धुत्या पोरी आल्या उजवायाला, भावकीच लोक लागलं खिजवायाला. नात्या धुत्या पोरी आल्या उजवायाला, भावकीच लोक लागलं खिजवायाला. शेती गेली, बाडी गेले, घर ठेवलं घाण, या बाई दारूच्या नादान. शेती गेली, बाडी गेली, घर ठेवलं घाण, या बाई दारूच्या नादान. किती सांगू बाई, किती तरी सांगू बाई या भाड्याला, डाग दागिने नेले इकायाला. कितीतरी सांगू बाई या भाड्याला, डाग दागिने नेले इकायाला. किती सांगू बाई, सुखी संसार नाही, जीव झाला माझा हैराण. सोडा व्यसन दारूच ध्यान, दारू पायीच झाली धूळधाण.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.